मी संजय वामन साबळे माझे ग्रामपंचायत सदस्य त्याचबरोबर या ठिकाणी व्यंकटेश साबळे हे सुद्धा ग्राम माझे ग्रामपंचायत सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत आमचे रवींद्र साबळे असतील शिवाजी साबळे असतील बाळू साबळे असतील आमचे शशिकांत साबळे सर्व मंडळ या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित आहेत तर मुद्दा हा आहे की हा जे सी बी आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि आत्ता आम्हाला इमिजिएटली कळालेलं आहे की पीडब्ल्यू डीच्या मार्फत या ठिकाणी संरक्षण भिंतीचं काम या ठिकाणी चालू केलं गेलेलं आहे वास्तविक पाहता याचं इस्टिमेट असेल याची वर्क ऑर्डर असेल ही खरंतर स्थानिक ग्रामस्थांना अगोदर कळवली गेली पाहिजे त्याचबरोबर ग्रामस्थांसोबत संदर्भात विशेष अशी चर्चा केली गेली पाहिजे परंतु नेहमीप्रमाणे आपण पाहतोय की आदिवासी माणसांना गृहित धरायचं आणि गृहीत धरल्यानंतर त्यांच्या मानगुटीवरती काही गोष्टी जाणीवपूर्वक थोपवायच्या असा हा सगळा गव्हर्नमेंटचा आणि सगळ्या इथं ज्या प्रस्थापित राजकीय असतील एकेदर असलेल्या सगळ्या लोकांचा कार्यक्रम आहे आणि आमचं हे म्हणणं आहे की हे जे काही काम चालू झालेले आहे हे काम चालू करत असताना पहिल्यांदा आम्हाला सुद्धा या ठिकाणी विश्वासात घेतलं गेलं पाहिजे होतं सांगितलं जातंय की हे तुमच्या संरक्षणासाठी आम्ही ही भिंत बांधतोय कामाची एकूण रक्कम आहे सात कोटी बरोबर साहेब सात कोटी रक्कम आहे वास्तविक आता याच तळमाची वाढीसाठी दोन हजार पाच ला पुनर्वसन मंजूर झालं होतं दगड एका बाजूला पत्रे एका बाजूला अशी कंडिशन झालेली आहे त्यावेळेस कोण ठेकेदार होते काय झालं मंत्री कोण होते लोकप्रतिनिधी कोण होते याच्याबद्दल आता बोलण्यात काहीच अर्थ नाहीये परंतु जर आमच्या संरक्षणासाठी ही भिंत आहे तर या तळमाचीचा भौगोलिक परिसर किंवा भौगोलिक प्रदेश खरंतर समजून घेणं गरजेचं आहे अत्यंत तीव्र उताराचा हा प्रदेश आहे आणि या तीव्र उतारामध्ये एक दहा फुटाची भिंत खोदून किंवा दहा फुटाचा पाया खोदून भिंत घालणे हा जो काय प्रकार आहे हाच कळतळ मुळात अक्षरशः म्हणजे मस्करी केल्यासारखा काय हा ही जी काय झाडं दिसत आहेत तुम्हाला इथं एवढी मोठी उंच यांच्यामुळे अक्षरशः दीड दीडशे फूट खोल येत तरी सुद्धा ती झाडं पावसाळ्यामध्ये त्यांच्या मुळ्यावरती शेंडे खाले जात आहेत असा इतका तीव्र उतार आहे या भागामधला आणि तुम्ही दहा फूट खोलीची जी काही भिंत बांधणार आहेत फक्त दहा फूट खोल पाया खोदून ती भिंत आमच्या गावाला का कस काय वाचू शकते मग ही भिंत खोदून जो काय डोंगरावरून पाऊस वाहतो या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये पर्जन्यवृष्टी होते इथं साधारणतः अठराशे मिलीपेक्षा जास्त पाऊस या ठिकाणी पडतोय मग एवढ्या मोठ्या पावसाचं जे काही प्रमाण इथं असताना तुम्ही आणखी या ठिकाणी चर खोदणार आहे तर त्या चरामध्ये डोंगराचं पाणी मुरणार आणि ते पाणी खरं तर आम्हाला सगळ्यात जास्त धोकादायक असणार आहे आज ह्या वृक्षांच्या मुळ्यांमुळे कसं तरी हा भाग पॅक आहे त्याच्यामुळे आमचं तळमाचेवाडी ग्रामस्थांचं एक विनंती आहे शासनाला की तुम्ही जे म्हणताय आमच्या संरक्षणासाठी भिंत बांधायला आलेले तर त्याच्यातून आमचं संरक्षण कुठलंही ना होणार नाहीये आमची एक तुम्हाला विनंती आहे कळकळीची की उलट जे खाली पुनो जागा तुम्ही एकवायर केलेली आहे ते सात कोटी तुम्ही घ्या आणखीन त्याच्यामध्ये सात कोटी त्याच्यामध्ये ऍड करा आणि शासनाने आम्हाला पक्क्या स्वरूपामध्ये घर बांधून द्यावी त्या ठिकाणी संरक्षण भिंत बांधा आमची काहीच अडचण नाहीये पण आम्हाला या ठिकाणी आमच्या घराच्या वरती तुम्ही तीव्र उतरला अशा प्रकारचे चर खोदून भिंती बांधण्याचा हा जो काही प्रकार आहे तो करू नका आमचे वडील सगळे जे काही जुने जाणते ग्रामस्थ आहेत ते सांगतायत दोन दोन तीन तीन म, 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 ले ले चार चार ठिकाणी या ठिकाणी वर्षाआठ त्या ठिकाणी दर डी आहेत त्याच्यामध्ये अक्षरशः दीड दीडशे फूट खोल मुळ्या गेलेली झाडं वरती शेंड्यावरती झालेली आहेत त्याच्यामुळं हा जो काय आम्हाला पत्करायचा नाही आमचा ग्रामस्थांचा या गोष्टीला पूर्णपणे विरोध आहे तुम्हाला जर बांधायचा असेल आमचं जर संरक्षणच करायचं असेल तर या सात कोटीमध्ये अजून सात कोटी गव्हर्नमेंटला सांगा तुम्ही ॲड करा तशा प्रकारचा मागणीपत्र करा प्रस्ताव करा आम्ही त्याला पाठपुरावा करू आणि तिथून पुढं आमचं स त्या ठिकाणी केल्या जागेमध्ये पुनर्वसन करावं हो। आणि आमचं संरक्षण करावं हो। आम्हीसुद्धा आनंदाने त्या ठिकाणी राहायला जावं आम्हीसुद्धा त्या ठिकाणी ते सगळं ॲक्सेप्ट करायला तयार आहोत एवढी आमची कळकळची सर्व ग्रामस्थांची गव्हर्नमेंटकडे विनंती आहे इतरच्या सगळ्या ठेकेदार मंडळींकडे विनंती आहे इतरच्या सगळ्या पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांकडे विनंती आहे एवढं आमचं या ठिकाणी सांगणं आहे